आभरणीय साहेबांना विनंती करतो की तुमची ही लेकर आणि माझ्या बांधवांना विनंती करतो की आपले पालक याच्यामध्ये आता कोणीही येणार नाही टाळ्यांच्या गजरात साहेबांचं स्वागत जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्र प्रेमी बांधवान भहिलं <सथ> आणि मला हे पक्क आठवत आहे मैदा गेल्या वेळेला ओमदासाठी आलो होतो तुडुंब भरलेलं होतं आणि तेव्हा तुम्ही मला वचन दिलं होतं की ओमदाला विजयी करणार खरं म्हणजे मला पण आता जरा थोडीशी ऑपरेशन नंतर अडचण होते था आ, इकड़ी इकड़ी <laughs> आता थाराशिवकरांना मला साष्टांग दंडवतच घालायचं तुम्ही तुमची निष्ठा ढोळू दिली नाही बाकी इकडे तिकडे गद्दारी झाली अगदी परांड्यामध्ये सुद्धा आता यावेळेला त्याला करायचा वाकडा पण मला ओम दादा काय आपला कैलास काय अभिमान आहे अभिमान आहे आणि कौतुक आहे की त्यांनी आपल्या धाराशिवच्या नावाला कलंक लागू दिला नाही आणि तसं पाहिलं तर कैलासला पण येऊन चालले होते पण जाता जाता तुम्हाला सतत संपर्क करत होता आता कैलास लहान आहे म्हणून मी आरुतुरी बोलतो दोन्ही मुलंच आहेत होमदारा काय किंवा कैलास काय आणि कसा आला काय आला हे त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे पण तस पाहिलं तर हा सोन्याच्या लंकेपर्यंत पोचला होता पण लंकेमध्ये गेला नाही कारण त्याला माहिती होत की सोन्याची असली तरी रावणाची लंका आहे आणि रावणाची लंका जाळण्यासाठी शिवसेना मशाल हातात घेणार आहे म्हणून तो परत आला यांनी पण घेतले असते पन्नास फोके पण पन तरी म्हणजे जो असाच जो काय माल असतो तो विकला जातो पण निष्ठा कधी विकली जाऊ शकत नाही आणि निष्ठा कोणी विकत घेऊ शकत नाही आज तसं पाहिलं तर मला जास्त काही बोलण्याची गरज नाही कारण तुम्ही सगळे ठरवून आलेलाच आहात आणि इथून मला जायचं बार्शीला आणि मग अशी बघितलं एवढे प्रवेश चाललेत एवढे प्रवेश चाललेत की जणू काही कुठलं धरणच कुठलंय आणि हा सगळा भगवा लोंडा आपल्याकडे हो येतोय आणि ह्याच गोष्टीचं मला आश्चर्य पण वाटतं आणि अभिमान पण आहे कारण भाजपानी सगळं मला संपवायचा प्रयत्न आज सुद्धा चाललेला आहे आणि मी जो काही आहे तो केवळ आणि केवळ तुमच्या भरश्यावरती आहे तुम्ही जोपर्यंत मला साथ सोबत द्याल तोपर्यंत माझं अस्तित्व आहे आणि तुम्ही जेव्हा माझा हात सोडाल तेव्हा मी अस्तित्वात राहणार नाही मोदी शाह मला संपवू शकत नाही माझं संरक्षक कवच हे माझ्या आई जगदंबेने तुमच्या रूपाने मला दिलेलं आहे आता निवडणुका जवळ आल्यानंतर यांचे दौरे वाढत आहेत एक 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 खापा सुरू झालेले आहे आपण आपलं वचननामा दिलेलं आहे महाविकास आघाडीचा सुद्धा जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे आणि महायुतीचा जुमलानामा प्रसिद्ध झालेला आहे हा खापानामा आहे जुमलानामा आहे म्हणजे महिलांना पंधराशे रुपये देत आहेत शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणार असं म्हणतायत पण हे कधी म्हणाले निवडणुकीमध्ये तुम्ही पेकाटात लात घातल्यानंतर यानं कळलं आधी का नाही केलं महिलांना पंधराशे रुपये हे जेव्हा तुम्ही गद्दारी करून माझं आपलं हक्काचं सरकार पाडलं त्याच वेळेला का नाही केलं की पहिल्याच फटक्यामध्ये जसं मी केलं होतं नागपूरचं मुख्यमंत्री म्हणून माझं एकच अधिवेशन झालं आणि मंत्रिमंडळामध्ये सगळं मंत्रिमंडळ नव्हतंच आम्ही जेमचे सात मंत्री, चार मंत्री, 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 मंत्री होतो अजित पवार पण मंत्री झालेलेच नव्हते तेव्हा आणि सात जणांचं मंत्रिमंडळ असताना देखील कोणी न मागता मी माझ्या शेतकऱ्याला दोन लाखापर्यंत पीक कर्ज मुक्त करून दाखवलं होतं दहा रुपयामध्ये शिवभोजन दिलं मग मी पण जर का राजकारणी असतो तर मी सुद्धा केलं असतं ना की बघू ना निवडणूक आल्यानंतर थापा मारायला काय जाते पण थापा मारणं माझ्या रक्तामध्ये नाहीये जे बोलेन ते करेन आणि जे करणार असेल तेच बोलेन नक्कीच आता आहे ना पंधराशे रुपये त्यांना महिलांची आठवण आली तीन लाख रुपयापर्यंत कर्ज अरे तुम्ही काय करताय मोदी म्हणाले होते शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होईल किती शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झाले पंधरा लाख रुपये किती जणांच्या खात्यात आले अच्छे दिन किसके आहे बताव जरा बरोबर आहे आदानीचे आजचे दिन आले बाकी सगळं काळी दिन आहे दुर्दैवाने जसं धाराशिवकरांनी एक धाडस दाखवलं तसं आणखीन थोडं महाराष्ट्राने नक्कीच धाडस दाखवलंच पण मला स्वतःला शिवसेना म्हणून एक पाच सात जागा कमी पडल्या आणि इतर तर सुद्धा देशाने आणखीन त्यांच्या पंचवीस तीस जागा खाली केल्या असत्या ना तर मोदी बो आज हिमालयात दिसले असतील दुर्दैवाने पुन्हा मुक्त पंतप्रधान झाले म्हणजे जे आपण आपल्या पहिल्या वर्षी करून दाखवलं होतं अरे द्यायचं तर दिलखुलासपणाने द्या चोरीमारी कशाला करताय आज सुद्धा मी सगळ्यांना विचारतो सोयाबीनचे शेतकरी किती आले सोयाबीन पिकवणारे आलेत ना मग आता तुम्हाला भाव जास्त मिळतोय का आपल्या काळामध्ये जास्त मिळत होता मिळत होता ना हमी भाव हमी भाव हमी भाव अरे गद्दारानं पन्नास फोके देताना लाज नाही वाटत आणि माझा शेतकरी जो मर मरतो मर कष्ट करतो राब राब राबतो सोनं पिकवतो आणि त्या सोन्याची किंमत तुम्ही माती बोल करता मी दोन तीन दिवसापूर्वी दोन तीन दिवसापूर्वी विदर्भात होतो आणि तिथले उमेदवार राहुल बोनरे त्यांनी तर एक विचित्र गोष्ट सांगितली त्यांनी सांगले की तिथल्या महापालिकेने पालिकेने कचरा उचलायचं टेंडर काढलेले आहे आणि टेंडर कसं काढलंय कचरा उचलायचं एक किलो कचरा उचलला तर पस्तीस रुपये मग एक किलो सोयाबीनला किती रुपये किती पंचवीस कचऱ्याला भाव जास्त आहे का सोयाबीनला कचऱ्याला आहे ना आता शेतकऱ्यांनी काय कचरा पिकवायचा मग एक काम करू जर कचऱ्याला भाव मिळतोय तर सगळा कचरा गोळा करा म्हणजे इथे टेंडर नाही काढलं मी तिथे सांगितलं की सगळा कचरा गोळा करा आणि नेऊन ठेवा जिल्हाधिकाऱ्याकडे दे पैसे सोयाबीनचा भाव नाही देत दे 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 ना मग तुझा जो भाव आहे तोच भाव कचऱ्याचा आहे यांचा कचरा करून टाका एकटा यांचा कचरा केल्याशिवाय जागे नाही होणार पण आता तुमची निवडणूक आल्यानंतर ज्या विषयावरती मी बोलतोय की सोयाबीनला हमी भाव मी देऊन दाखवतो ना दिला होता ना दुधाला भाव देतो ना जो शेतकरी अन्नदाता म्हटल्यानंतर अन्नदाता देवो भव त्या देवाला तुम्ही किंमत देत नाही आणि मग मंदिरामध्ये जाता मग सगळ्या मतदारांकडे जाता हे नाटक आता बंद केलं पाहिजे हे थोताड आहे आपण जे काही ठरवलेलं आहे की आपल्या सरकार आल्यानंतर आपण परत एकदा शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणार आहोत शेतकऱ्याला हमी, हो। हमी हो। हो भाव तर देणारच आहोत शेतकऱ्यांना हमी भाव तर देणारच आहोत पण त्याच बरोबरीने शेतकऱ्याचं एकही रुपया नुकसान होऊ नये देता आपण जीवनावश्यक पाच वस्तूंचे भाव हे स्थिर ठेवून दाखवणार म्हणजे दाखवणारच कारण आता हे दाढीवाले फिरतात मिंधे गद्दार अरे त्यांच्याकडे उमेदवार पण नाहीत उमेदवार देवेंद्र फडणवीसचा घेऊन आपल्या समोर उभा केलेला आहे का तर तुमच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला पाहिजे पण एकदा तुम्ही मशाल जिंकून दाखवलेली आहे मशाल अजून सुद्धा धकधकी आहे हे बोगस जे आलेले आहे तो ते भ्रष्ट कारभार जाळून टाकणारी शिवसेनेची मशाल आहे मगाशी कैलास आला तो सांगत होता अमित शहानी जाहीरच केलेलं आहे की या वेळेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार तुम्हाला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पाहिजे जरूर द्या द्या देवेंद्र फडणवीसनं मुख्यमंत्री करा आणि मुंबई महाराष्ट्र गुजरातच्या पायी वाहून टाका काय महाराष्ट्र म्हणून काय अभिमान स्वाभिमान अस्मिता काय आहे की नाही आम्हाला आम्ही पाच जीवनावश्यकपासूनचे भाव स्थिरता ठेवणारच आहोत सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा जुनी पेन्शन योजना लागू करणार आहोत माझ्या आशा आणि अंगणवाडी सेविकांना सुद्धा महिलांना सुद्धा वाढीव मानधन देणार आहोत मान देणार पण मानधन पण देणार अनेक गोष्टी आपण करणार आहोत पण यांच्याकडे बोलण्यासारखे मुद्दे नाहीयेत आज मी बघत होतो मला तिकडनं म्हणजे मी औसावरनं उमरग्या आईला निघालो हेलिकॉप्टरला उडायला परवानगी नाही का मोदीजी लँड होत आहे म्हटलं त्यांना जमिनीवरती आणायचंच आहे खूप उंच आहेत खूप उंच आहेत त्यांना त्यांचं लँडिंग करावंच लागेल पण ही जी काय मस्ती आहे की फक्त तुम्ही प्रचाराला येताना तुमच्यासाठी सगळ्या सुविधा आहेत एअरपोर्ट माझा संबंध पण नाही सोलापूर एअरपोर्टशी मी कुठून येत होतो गावात औसातन उमदगा येत होतो पण संपूर्ण आस्वंत ही जशी नाकाबंदी लागते तसं उड्डाण बंदी मग बंदी। बंदी। माझ्या बॅगा काय तपासतायत हेलिकॉप्टर उडवायला उडायला परवानगी विलंब काय करतायत म्हणजे विलंब एवढ्यासाठी की तुम्ही सगळी माणसं जमलात ना तुम्ही कंटाळून निघून जावं तुम्ही निघून जावं पण मोदीजींचं आजचं भाषण कोणी दाखवलंच नाही असं म्हणतात कोणीच दाखवलं नाही मग त्यांच्या चार दिवस आधी अमित शाह तिकडे आले होते विदर्भामध्ये मग त्यांना काही प्रश्न विचारले लोकांचे प्रश्न विचारले तर भडकतात असं मी ऐकले आणि मग त्यांनी मला काही आव्हान दिले आज सकाळी येताना मी मुलाखत दिली ती आता चालली असेल टीव्ही नाईन वरती की त्यांनी मला प्रश्न विचारले की उद्धवजी काश्मीर मधलं तीनशे सत्तर कलम हटवलं त्या तीनशे सत्तर कलम हटवायला ज्यांचा विरोध होता त्या काँग्रेस बरोबर तुम्ही कसे बसला आणि मी त्यांना उत्तर दिलं की अमितजी तीनशे सत्तर कलम हटवताना शिवसेना तुमच्या सोबत होती हे का विसरला हे का विसरला पण आम्ही आता काँग्रेसमध्ये तुमच्यामुळे बसायला लागलो आम्हाला तुम्ही दिलेलं वचन मोडलं खोटं मला पाडायला निघालात म्हणून मी तिकडे गेलो तुम्हाला धडा शिकवण्यासाठी गेलेलो आहे पण तीनशे सत्तर कलम काश्मीरसाठी महत्वाचं होताच आहेच देशासाठी आहेच पण निवडणूक कोणती आहे महाराष्ट्राच्या विधानसभेची मग मी तू तु, तुम्ही तु, तु जर का शेतकऱ्यांनी मला विचारलं मी समजा तुम्हाला तुमचा भाजपचा नेता अजिबात आयुष्यात होणार नाही असं समजा माझ्या बाजूला उभे आहेत अमित शहा आणि मी जसं तुम्हाला सांगते की मी तुम्हाला हमीभाव देणारच आणि तुम्ही जर का अमित शहा न विचारलं की आम्हाला सोयाबीनला भाव मिळत नाही अमित शहा म्हणतील पण मधलं तीनशे सत्तर कलम काढलं ना दुधाला भाव मिळत नाही अरे मधलं तीनशे सत्तर कलम काढलं ना कापसाला भाव मिळत नाही पुन्हा तेच मधलं तीनशे सत्तर कलम काढलं ना काय उपयोग काय त्या तीनशे सत्तर कलम मधलं काढलं त्याच्या माझ्या शेतकऱ्याच्या आयुष्यावरती काय परिणाम होणार आहे तुम्ही तीनशे सत्तर कलम काढल्यानंतर असं माझ्या कानावर आलं की फक्त एकाच माणसाने मोठ्या प्रमाणावरती तिकडे जमीन खरेदी केले कोणी अदानी म्हणजे अदानीसाठी तुम्ही तीनशे सत्तर कलम काढलं जनतेसाठी नाही काढलं तुम्ही काश्मीरसाठी नाही काढलं बरं तीनशे सत्तर कलम काढलं त्याचा अभिमान आहे नक्की आहे पण जेव्हा अमित शहा आणि नरेंद्र मोदी या नावाची दोन माणसं या आमच्या देशात आहे हे कोणालाही माहिती नव्हतं आणि ज्या वेळेला तिकडे काश्मीरमध्ये हिंदू पंडितांवरती अत्याचार होत होता त्यांच्या हत्या होत होत्या त्यावेळेला फक्त आणि फक्त शिवसेना प्रमुखांनी काश्मीरी पंडितांना महाराष्ट्रामध्ये आश्रय दिला होता मोदीजी तुम्ही कुठे होतात अमित शहाजी तुमची मला वाटतं हातभर आत गेली असेल कुठे होतात तुम्ही आणि तुम्ही आम्हाला शिकवता बरं तीनशे सत्तर कलम काढल्यानंतर जे काही काश्मीरी पंडित निर्वासिताचं जिणं जगत देशभर पसरले होते ज्याला हक्काचं घर शिवसेनेने शिवसेना प्रमुखांनी महाराष्ट्रामध्ये दिलं त्यांच्यापैकी किती जणांना तुम्ही परत नेऊ शकला सांगताय काय मग काहीतरी वेगळ्या वेगळ्या वेगळे मुद्दे काढायचे मग मध्येच त्यांना कधीतरी बाबासाहेबांचं प्रेम येतं बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर त्यांची संविधान बदलायला निघाले अहो आम्ही हे बोललो होतो लोकसभेच्या वेळेला आणि तुमचं भाषण लिहिणारा जो कोणी असेल त्याला सांगा विचारा किंवा जरा कायद्याची माहिती घ्या संविधान लोकसभेत बदललं जाऊ शकतं विधानसभेत नाही उद्या ग्रामपंचायतीची निवडणूक आल्यानंतर सुद्धा मोदी येतील यांना ग्रामपंचायत मध्ये हे जिंकले तर हे संविधान बदलतील कशाचा काय पत्ताना शेंडाना बुडखा दुसरी मतं मागतायत मग मी बाबासाहेबांमधला आणखीन एक प्रश्न मेंढ्यांसकट सगळ्या जणांना त्या विचारतोय महायुतीतल्या की नुकताच काही एक दोन महिन्यापूर्वी आपल्या राज्याचा अल्पसंख्याक आयोग त्यांनी जाहीर केला चांगली गोष्ट आहे करायलाच पाहिजे होता आणि अल्पसंख्याक आयोग मध्ये साधारणतः जे सगळे अल्पसंख्याक आहेत साहजिकच असतात मुसलमान आहेत जैन आहेत पारशी आहेत बौद्ध सुद्धा आहेत ख्रिश्चन्स पण आहेत जे जे असतील मला पूर्ण माहिती नाहीये त्यांचे कोणी ना कोणीतरी प्रतिनिधी त्या आयोगामध्ये घेणं हे क्रमप्राप्त असत मग मी सहज काल माहिती घेतली की कि किती याच्यामध्ये कोण कोण आहेत त्याच्यामध्ये एक सुद्धा बौद्ध समाजाचा आंबेडकरी विचाराचा एक सुद्धा माणूस का घेतला नाही तिकडे एक सुद्धा नाव का नाही हे पहिले सांगा आणि मग बाबासाहेबांचं महत्व तुम्ही आम्हाला सांगा या सगळ्या खोट्या गोष्टी करायच्या स्वतःच ठेवायचं झाकून आणि आमचं पाहायचं वाकून देवेंद्र फडणवीस काय म्हणाले आम्हाला म्हणजे काल त्यांनी मुंबईमध्ये एक सभा घेतली कुठे घेतली सभा तिकडे वर्सोवा आणि अंधेरी आणि काय म्हणाले औरंगेच्या कबरीवरती फुलं वाहणारे आणि कोणी व्हायची फुलं आणि वर्सोव्यामध्ये मी मुद्दामून सांगतो की आपण एक उमेदवार दिलेला आहे त्याचं नाव आहे हरुण खान मुसलमान आहे पण शिवसैनिक आहे पंचवीस तीस वर्ष किती वर्ष झाली मला माहिती नाही शिवसैनिक म्हणून काम करतो उत्तम मराठी बोलतो त्यांच्या पत्नी नगरसेविका होत्या आणि त्याला पाडण्यासाठी म्हणून देवेंद्र फडणवीस तिकडे गेले आणि काय म्हणाले जे वोट जिहाद करतायत त्यांच्या विरुद्ध मग धर्मयुद्ध करा धर्मयुद्ध त्या माझ्या शिवसैनिकाच्या विरुद्ध धर्मयुद्ध करता तुम्ही देवेंद्रजी तुम्हाला माहिती नसेल किंवा आठवत नसेल किंवा सोयीप्रमाणे तुम्ही विसरला असाल दोन हजार चौदा साली आणि दोन हजार एकोणीस साली आम्ही जेव्हा तुमच्या सोबत होतो आणि मोदीजींसाठी मत मागत होतो त्याही वेळेला हा माझा शिवसैनिक शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक मोदींसाठी मत मागत होता तेव्हा तुम्हाला धर्मयुद्ध का नाही दिसलं माझा उदो, उदो करत कोण असेल देवेंद्रजींचा उदोरोव उदो कोण करत असेल तो तो नवाब मलिक असला तरी चालेल दाऊद असला तरी चालेल पण तो तुमच्याकडे असला तर तो गुन्हेगार आहे पापी आहे देशद्रोही आहे हे यांचं हिंदुत्व आणि म्हणून मी जे सांगतो ना की मी भाजपला लात मारले हिंदुत्व मी सोडू शकत नाही कदापि सोडणार नाही पण माझा आणि त्यांचं हिंदुत्व फरक जो आहे तो हाच आहे मी गेल्या लोकसभेलाही सांगितलं होतं परत एकदा सांगतो की भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे आणि शिवसेनेचं म्हणजे आपलं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणारं हिंदुत्व आहे अरे दाखवा ना घर पेटवणं सोपं असतं पण घरातली चूल पेटवून दाखवणं हे फार कठीण असत आणि तुम्हाला चूल पेटवता येत नाही म्हणून तुम्ही घर पेटवताय आणि घरांच्या होळ्या पेटवून तुम्ही तुमच्या पोळ्या भासताय आणि आम्हाला हिंदुत्व शिकवताय या अशा अनेक गोष्टी सांगता येत त्यांच्याकडे मी बोललो ना विचार नाही काही नाही काय नाही काही दिसलं का चोरायचं दिसलं का चोरायचं सगळं काही चोर बाजार मांडलेलं आहे आणि सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट अशी की चोरांच्या प्रचाराला देशाचे पंतप्रधान येत आहे देशाचे पंतप्रधान चोराच्या प्रचाराला नवाब मलिकांचा तुम्ही उल्लेख केला नवाब मलिक माझ्या मंत्रिमंडळाचे माझे सहकारी होते का अटक केली होती त्यांना भाजपने केली होती केंद्रीय संस्था पाठवून यंत्रणा पाठवून त्यांना अटक केली होती कारण दाऊद बरोवर यांचे व्यवहार आहेत एक पुख्ता सबूत आहे मेरे पास देवेंद्र यांची ती क्लिप आज सुद्धा माझ्याकडे आहे आमच्याकडे ठोस पुरावा आहे मग तो पुरावा कुठे खोचला तुम्ही कुठे गेला पुरावा अजित पवार तुमच्याकडे आले आल्याबरोबर ती नवाब मलिक बाहेर आले अजित पवार म्हणतात की नवाब मलिकांचा दाऊशी संबंध असूच शकत नाही आणि तो माझा अधिकृत उमेदवार आहे त्याच्या प्रचाराला मी जाणार आता मी बघतोय आता मी बघतोय आता हे कसं चालतं त्याला नरेंद्र मोदी जेव्हा मुंबईत प्रचाराला येतील तेव्हा सहकारी पक्ष आज सोबत आहेत ना काँग्रेसचे उमेदवार आहेत राष्ट्रवादीचे उमेदवार बसले सगळ्यांना आपल्याला जिंकून द्यायचंय मी अभिमानाने सांगतो की हे सगळे महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत जिथे मशाल असेल तिथे मशाल हात असेल तिथे हात आणि तुतारी फुंकणारा मावळा असेल तिकडे तुतारी हे आपले अधिकृत उमेदवार आहेत ना आहेत ना सगळ्यांची नाव सगळ्यांना आहे हे जिंकून द्यायचे मग मोदीजी तुम्ही तुमच्या महायुतीतल्या नवा मलिकांचा प्रचार करणार का देवेंद्र फडणवीस तुम्ही तुमच्या महायुतीतल्या दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांच्या पक्षाच्या नवाब मलिकांच्या प्रचाराला जाणार का आणि नसाल जाणार तर अजित पवारांना विचारतो ते त्यांच्या तुमच्या प्रचाराला येणार नसतील तरी देखील तुम्ही तिथे शेपू हलवत बसणार का हा जो काही सगळा वैचारिक गुंता करून ठेवलेला आहे मी हा गुंता सोडवायचा कोणी म्हणजे आपल्याला गुंता गुंतागुंता करून असं भासवायचं की आपण आपण सगळे खोटे आहोत आणि तेच काय ते खरे वे तरी परत एकदा अमित शहानी कुठेतरी परत मला नकलीसेना म्हटलं मी गेल्या लोकसभेतच बोलले जो कोणी शिवसेनेला या माझ्या अस्सल शिवसेनेला नकली बोले तो बेतली आहे अरे ज्या शिवसेनेने तुम्हाला संकट काळामध्ये साथ दिली सोबत दिली शिवसेना नसती तर महाराष्ट्रात भाजप वाढला असता दिली असती भाजपनी मत अजिबात नाही आणि म्हणून आज मुलाखत घेताना एकाने पत्रकारांनी प्रश्न विचारला तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता म्हटलं मी कोण बाबा सांगणार आहोत मी तर साधा माणूस आहे पण माझं ऐकणार तर ते नाहीच आणि ऐकावं अशी माझी इच्छा पण नाही पण तुम्ही विचारता म्हणून सांगतो की संकट काळामध्ये जो मित्र सोबत राहतो ना त्याला संपवायचा कधी प्रयत्न नसतो करायचा कारण संकट येतात आणि जातात आयुष्यात संकट येणे जाणं चालूच असतं पण संकट काळामध्ये मित्र सोबत असणं फार महत्वाचं असतं संकट जातात की मित्र ते पुन्हा येऊ शकतात पण एकदा का मित्र गेला तर पुन्हा मित्र कोणी येऊ शकणार नाही आणि तुमच्यावरती भरोसा कोणी ठेवणारच नाही उद्या जे तुमच्यावरती संकट येणार आहे त्यावेळेला तुम्हाला कळेल की शिवसेनेसारखा एक दिलदार मित्र तुम्ही गमावलेला आहात आम्ही तुम्हाला सगळं काही दिलं होतं पंतप्रधान पद दिलं होतं मुख्यमंत्री पद दिलं होतं आणि मी काय मागितलं होतं तुमचं काय मागितलं होतं जे माझ्या वडिलांना मी पुत्र कर्तव्य म्हणून वचन दिलं होतं ते वचन पूर्ण करण्यासाठीच तेवढंच मी मागितलं होतं आणि ते, ते जर का तुम्ही पूर्ण केलं असतं तर आज तुमची जी काही निंदा नाली स्थिती ना काय तुम्ही बोलत ना दरबोज असं बोलले नसतं तुम्ही फरतूस वगैरे असं कोणी बोललं नसतं ना आता जाऊ द्या ह्या सगळ्या गोष्टी माहिती आणि म्हणून आज आपण महाविकास आघाडी महाराष्ट्र वाचवण्यासाठी म्हणून या मैदानात उतरलेला आहोत ही लढाई उद्धव ठाकरेची नाही शिवसेनेची नाही ना काँग्रेसची आहे ना राष्ट्रवादी पवारसाहेबांची आहे ही आम्ही सगळे म्हणून लढाई लढतोय ही आपल्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढतो आहोत अस्मितीची लढतो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा यांनी भ्रष्टाचार केला त्याच्यात सुद्धा पैसे खाल्ले मी तुम्हाला विचारतोय आपल्या दैवताचा पुतळा भ्रष्टाचाराने पैसे खाऊन उभारला तो कोसळला तुम्हाला राग आलाय की नाही आलाय हा वार ही जखम ही महाराष्ट्राच्या जिवारी लागलेली आहे अरे रस्त्यामध्ये पैसे खाता तुम्ही सिंचनाच्या प्रकल्पात पैसे खाता तुम्ही सगळीकडे जाऊ तिथे खाऊ अगदी मुंबईमध्ये सुद्धा मिंद्यानी उघडा उघड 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 सगळा भ्रष्टाचार करून ठेवलेला आहे मुंबईच्या महापालिकेची तिजोरी आता खायला लागले पण यांचा पुतळा जो कोसळला तो, को तो महाराष्ट्र विसरू शकत नाही तुमचं सरकार कोसळून दाखवल्याशिवाय महाराष्ट्र आता स्वस्त बसणार नाही तुमचं सरकार आम्ही घालवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आणि म्हणून जास्त बोलत गेलो तर खूप बोलता येईल पण मला तिकडे दिलीपराव वाट बघत असतील जसं ओम राजेच्या वेळेला तुम्ही मला शब्द दिला होता तसा कैलास शब्द देत आहे नक्की आणि मग नुसता कैलासच नाही तुळजापूर आहे परांडा आहे सगळीकडे उमरगा आहे या लोकसभा मतदारसंघातला मग तो औसा पण आला बार्शी पण आलं साहीच्या साई साही मतदारसंघामध्ये मला महाविकास आघाडीचे आमदार हे झालेले पाहिजे म्हणजे पाहिजेच आणि तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना माझाही तुमच्यावरती आहे आणि या विश्वासाच्या नात्याला मी आयुष्यात कधीही तड़ा जाऊ देणार नाही असं वचन तुम्हाला देतो आणि सगळ्यांना धन्यवाद देऊन आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र